आज वर्ल्ड हेरिटेज डे म्हणजेच जागतिक वारसा दिवस. या दिवसाचं वैशिष्ट्य म्हटलं तर आपला पौराणिक, ऐतिहासिक, शैक्षणिक, सामाजिक वारसा सगळा जतन करून ठेवायचा. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या माध्यमातून या दिवसाचं महत्व खरं तर जाणलं गेलं आणि हा दिवस त्यांच्या माध्यमातून घोषित करण्यात आला. आज माझ्याबरोबर जुन्नरमधील श्री शिवछत्रपती महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर वाघमारे सर माझ्याबरोबर आहेत. पाहूयात या जागतिक वारसा दिनाच्या बाबत आपण ऐतिहासिक माहिती त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत. हा वारसा कसा टिकून ठेवला पाहिजे याबद्दल आपण त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे आय वन न्यूजमध्ये.
नमस्कार.
आपण खरं तर शिवजन्मभूमीतील असणाऱ्या या शिवजन्मभूमीतील श्री शिवछत्रपती महाविद्यालयामध्ये वरिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक आहात आणि म्हणण्यापेक्षा आपण डिपार्टमेंट हेडच आहात. आपलं लिखाणही, त्या लिखाणाची दखल घेण्यात आली, शासनाकडून आपला पुरस्कार देण्यात आला होता. आजचा जो दिवस आहे या दिवसाच्या वैशिष्ट्याबद्दल आपण काय सांगाल?
भारत देशाचा इतिहास जर लिहायचा म्हटलं तर इथं जुन्नरला खूप महत्व आहे.
संयुक्त राष्ट्र संघटनेच्या माध्यमातून जागतिक वारसा दिवस वर्ल्ड हेरिटेज डे जरी साजरा केला जात असला तरी जुन्नरवासियांनी मात्र आपला हा ऐतिहासिक वारसा टिकून ठेवण्यासाठी प्रयत्न करावा, हा आय वन न्यूजच्या माध्यमातून केला गेलेला एक छोटासा प्रयत्न.
जुन्नरमध्ये खूप मोठा जागतिक वारसा दडलेला आहे की ज्या या देशाचा व्यापार हा रोमपर्यंत जाऊन पोहोचलेला होता आणि यामध्ये जुन्नरची भूमिका फार महत्वाची होती. जुन्नरच्या या नावामध्येच इथं त्याचं प्राचीनत्व दडलं गेलेलं आहे आणि इथं आजपर्यंत ज्ञात असलेल्या ज्या बाराशे लेण्या आहेत त्या बाराशे लेण्यापैकी आठशे लेणी ही महाराष्ट्रामध्ये आहे आणि आठशे लेण्यापैकी जवळजवळ साडेतीनशे लेणी या जुन्नरमध्ये आहे. त्यामध्ये काही पूर्णत्व झालेले आहेत, काही अपूर्ण आहेत, परंतु ह्या लेण्या अत्यंत उल्लेखनीय आहेत आणि यामध्ये प्राचीन भारत भारताचा इतिहास हा दडला गेलेला आहे. ह्या लेण्यामध्ये असणाऱ्या शिलालेखांचा जर आपण अभ्यास केला तर त्यामध्ये आपणाला संपूर्ण तत्कालीन राजकीय, सामाजिक, धार्मिक, आर्थिक या सर्व गोष्टींचा आपणाला त्या ठिकाणी उलगडा होतो की तत्कालीन समाज हा कसा जीवन जगत होता, त्यांच्यामध्ये कुठल्या प्रकारची जातीयता होती किंवा नाही, जरी समजा असली तरी देखील त्यांच्यात समानता होती का, उच्च नीचवाद होता किंवा नाही, ह्या सर्व गोष्टीचा उल्लेख आपल्याला इथल्या शिलालेखामध्ये सापडतो. फक्त त्या शिलालेखांचा आपल्याला त्या अर्थ, त्या अनुषंगाने त्याचा अर्थ आपल्याला लावता आला पाहिजे. आणि म्हणून अशा पद्धतीचं जगाशी नातं जोडणारं हे जे ठिकाण आहे ते ठिकाण आपण या ठिकाणी जपलं पाहिजे. इतिहासाची जपणूक करण्याचं काम आपलं नाही तर मग आहे कोणाचं? म्हणून मेरा भारत महान एवढं म्हणून चालणार नाहीये. या देशाच्या इतिहासाची जपणूक करण्याचं फार मोठं काम हे आपलं आहे. आणि म्हणून जुन्नरमध्ये आजूबाजूला असणारा जो इतिहास दडला गेलेला आहे तो इतिहास जगाच्या समोर येणं अत्यंत आवश्यक आहे. आणि जगाशी नातं जोडणारा जर हा इतिहास जुन्नरचा असेल तर एक जागतिक वारसा म्हणून याच्याकडे का पाहू नये? आज आपणाला पाहता येतं की इथं पर्यटनाच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर यामध्ये पर्यटनाचे वेगवेगळे विभाग आहेत, परंतु माणूस हा पर्यटन म्हटलं की तिथे मौज मजा करण्याकरिता जातो आहे असं आपल्याला वाटतं. पण प्रकार असा आहे की ऐतिहासिक पर्यटन जे आहे हे आपल्या ज्ञानामध्ये भर टाकणारे असतं. आपल्या देशाचा ज्वाजल्य देशाभिमान असणारा जो तरुण वर्ग जो आहे त्या तरुण वर्गाने या इतिहासाची जपणूक या ऐतिहासिक पर्यटनाच्या माध्यमातून करणं अत्यंत आवश्यक आहे.
निश्चितच तरुण वर्गानं ही जपवणूक करणं गरजेचं आहे. आपण मगाशी चर्चा केली की आजचा दिवस, या दिवसाचं वैशिष्ट्य हे सर्व पाहत असताना आपल्या आजूबाजूच्या परिसरातील असणाऱ्या लेण्यांची तुम्ही माहिती सांगितलेली आहे. या लेण्यांबरोबर आपल्याकडे या ठिकाणी अनेक दुर्ग आहेत, या दुर्गांची माहिती आहे, जागतिक व्यापारी मार्ग या ठिकाणी आहे. हा वारसा टिकून ठेवण्यासाठी आपण काय करणं गरजेचं आहे?
यासाठी पुरातत्व खात्याने खऱ्या अर्थाने जागृत होणं गरजेचं आहे. आज आम्ही जर जुन्नरच्या आजूबाजूला जर पाहिलं तर यामध्ये लेण्यांचं खूप मोठं विद्रुपीकरण झालेलं आहे. इतिहास हा कुठल्या जातीचा नसतो, कुठल्या धर्माचा नसतो, कोणाच्या विरोधामध्ये नसतो. इतिहास हा इतिहास आहे आणि तो इतिहास माझ्या देशाचं नाव सांगत असतो. म्हणून त्या काळामध्ये घडलेल्या ज्या घटना आहेत ह्या घटना जशाच्या तशा सांगणं हे त्या इतिहासकाराचं कर्तव्य असतं. जसं आपण म्हणतो ना की पाण्यात राहूनही मासा जसा कोरडा असतो तशा पद्धतीनं इतिहासकाराने आणि त्या वाचकाने सुद्धा त्याचं वाचन केलं पाहिजे, इतिहास सांगितला गेला पाहिजे, इतिहास लेखन हे केलं पाहिजे, तरच इथे आपला इतिहास हा जिवंत राहणार आहे. नाहीतर त्या इतिहासाला वेगवेगळे रंग देण्याचे काम जे आहे ते काम जर झालंच तर मग मात्र इतिहास हा समाज बिघडवण्याचं काम करतो, हे असं होतं.
हा झाला पुस्तकांचा भाग, परंतु आपल्याकडे असणारे जे काही स्ट्रक्चर्स आहेत, ज्याला आपण मोन्युमेंट्स म्हणूयात, ज्या वास्तू आपल्याकडे आहेत, त्या वास्तूंच्या माध्यमातून पुढच्या पिढीसाठी जो वारसा येणार आहे तो वारसा टिकवण्यासाठी काय केलं जाऊ शकतं?
आता आपण इथं जर पाहिलं तर मानमोडी डोंगर आहे, तिथं भूतलेणी म्हणून सांगितलं जातं. आपण उत्तरेकडच्या दिशेने जर पाहिलं तर तिथं लेण्याद्री आहे, त्याला कपिचित अशा प्रकारचं नाव आहे. आपला आणि ग्रीकांचा कसा संबंध होता हे त्या शिलालेखामध्ये दिलेलं आहे, परंतु तिथले शिलालेख हे नष्ट होत चाललेले आहेत. त्याचं जपवणूक करण्याचं, जतन करण्याचं काम हे त्या पुरातत्व खात्याचं आहे. पुरातत्व
पण जर पुरातत्व खातं समजा त्याच्याकडे लक्ष देत नसेल तर त्याच्यावरती दुसरा पर्याय आपल्याला काय करता येऊ शकेल?
यामध्ये जे लिहून ठेवलेलं आहे इतिहासकारांनी, कमीत कमी त्याचं तरी पुनर्प्रकाशन व्हावं की जे इथं समाजा समाजाच्या पुढे येईल, सत्य इतिहास काय आहे तो समाजाच्या पुढे येईल. याच अनुषंगाने मी जवळ दोन हजार सहा साली इथे एक राज्यस्तरीय मराठवाडा इतिहास परिषद आयोजित केलेली होती. जवळजवळ साडे तीनशे साडेतीनशे इतिहासकार या ठिकाणी आलेले होते आणि की इथला ह्या जुन्नरचा इतिहास हा किती मोठा हे सांगण्याचा तिथं त्या इतिहासकारांनी प्रयत्न केलेला होता. त्याच्यानंतर मी दोन हजार आठ साली इथे श्री क्षेत्र वडद या ठिकाणी ऐतिहासिक पर्यटन नावाची एक आठ दिवसाची कार्यशाळा कार्यशाळा आयोजित केलेली होती. तीही राज्यस्तरीय होती की इथला तरुण वर्ग जो आहे, महाराष्ट्रातला जो तरुण वर्ग आहे, त्या तरुण वर्गाला एकत्र करून जवळजवळ पाचशे विद्यार्थी त्या ठिकाणी आलेले होते आणि या विद्यार्थ्यांना एकत्र करून इथल्या ऐतिहासिक ठिकाणी त्यांच्या भेटी मी तिथं आयोजित केलेल्या होत्या आणि तिथला इतिहास मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला होता. महाराष्ट्र शासनाने त्याची दखलही घेतलेली आहे, त्यांची महाराष्ट्र शासनाने त्याच्यावरती एक पुस्तिका देखील प्रकाशित केलेली होती. आणि म्हणून हे पर्यटन जे आहे हे पर्यटन इतर पर्यटनासारखं नाहीये. हे पर्यटन जे आहे ते आपल्या ज्ञानामध्ये आणि ह्या वारसा टिकवून ठेवणारं ते पर्यटन आहे. ह्या अँगलने याच्याकडे पाहणं अत्यंत आवश्यक आहे.
एनजीओच्या माध्यमातून पर्यटन टिकून राहावं यासाठी बऱ्यापैकी प्रयत्न पण चालू आहेत, पण एक मार्गदर्शन म्हणून त्यांना आपला जो ज्ञानाचा भाग आहे किंवा आपण ह्या ज्या सगळ्या परिषदा आयोजित केल्यात, महाराष्ट्रभरातून विद्यार्थी, महाराष्ट्रभरातून शिक्षक या ठिकाणी उपस्थित झाले होते, पण त्यांच्या माध्यमातून झालेली चर्चा आणि पर्यटन आणि वारसा काय सांगाल?
यामध्ये आपण जर पाहिलं तर हे जे विद्यार्थी इथून गेलेले होते त्या विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया त्या पुस्तकामध्ये प्रकाशित झालेल्या आहेत. इथं आतापर्यंत जो काही समाज येणार आहे, जे विद्यार्थी ते येणार आहेत, त्यांना इतिहास माहीत नाहीये.
इथं फक्त त्यांनी ह्या सगळ्या ऐकीव गोष्टी कशा आहेत त्याच्यावरती लक्ष केंद्रित केलेलं होतं. कारण इतिहास कुठल्या जातीच्या कुठल्या धर्माच्या विरोधामध्ये नसतो, त्या त्या काळाचा तो महिमा आहे, त्या त्या काळातली ती क्रांती असेल.
सर, मला तुम्ही हे सांगताय की त्या त्या काळातला महिमा असेल, त्या त्या काळातली ती क्रांती असेल, मग जसं विविध इतिहासामध्ये विविध शाही घराणी येऊन गेलेत, विविध कालखंड आलेत, जैन धर्म होता, बौद्ध धर्म होता, आर्य संस्कृती होती, मग त्या त्या काळातला असणारा इतिहास हा त्या त्या पद्धतीनं मांडला गेला असं काही?
नक्कीच त्या त्या काळातला इतिहास त्या त्याच पद्धतीनं तो मांडला गेलेला आहे. इथे जसे आपण म्हणतो राज्यावरती आक्रमण आहे, तशाच पद्धतीनं इथं ह्या लेखणीवरती झालेली सुद्धा ती आक्रमण आहे. त्या त्या राज्यकर्त्याने स्वतःच्या राज्याला पूरक असा इतिहास तो तिथं लिहिला गेलेला आहे आणि त्याचा परिणाम हा की पुढची पिढी जी आहे ते वाचत असते. आणि म्हणून मग आता अज्ञात असणारा जो इतिहास आहे तो इतिहास पुढे येणं अत्यंत आवश्यक आहे. की या जुन्नरचा जर आपण बघितला तर जुन्नरमध्ये खूप मोठी ही बाजारपेठ आहे. एक या जुन्नर गावाचं वैशिष्ट्य काय दिसेल पहा की इथं तुम्हाला प्रत्येक वेगवेगळ्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या जातींच्या गल्ल्या दिसतील पहा. त्याचं कारण काय आहे? कारण हा सगळा कारागीर वर्ग आहे. आपण जर इथं पाहिलं तर कुंभार गल्ली असेल, सराफ गल्ली असेल, ह्या गल्ल्या का निर्माण झालेल्या आहेत? आपण एखाद्या गावामध्ये जर गेलो तर तिथं अगदी चार ते पाच गावासाठी एखादा कुंभार असतो, पण इथं मात्र आपल्याला चार पाचशे घरं इथं या कुंभारांची दिसतील. याचं कारण काय आहे? कारण त्यांनी बनवलेल्या ज्या वस्तू असतील ह्या वस्तूंना खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. इथं बुरुड गल्ली म्हणून पण आहे, ज्या बुरुडांचा उल्लेख आपल्याला इथं त्या शिवनेरीच्या शिलालेखामध्ये सापडतो की तिथं या युरोप आपणाला रोममध्ये असेल म्हणा, तिकडे असणाऱ्या ज्या टोपल्या ज्या आहेत, कळप ज्या आहेत, त्याच्यापासून बनवणाऱ्या टोपल्या ज्या आहेत त्याला कितीतरी मागणी दिसते ना. म्हणजे एक व्यापारी गाव म्हणून याच्याकडे ते पाहिलं जातं आणि हे जपवणूक करणं आपलं काम आहे.
म्हणजे आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य पाहता आपण या बाबीकडे लक्ष देणं जास्त गरजेचं आहे. व्यापारी मार्गाचा विषय आपण केला किंवा व्यापाराचं आपण माहिती सांगत असतानाच नाणेघाटासंदर्भातलाही काही भाग आपल्याकडे या संदर्भात आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नक्कीच आहे. नाणेघाटाचा इतिहास तर खूप मोठा आहे, कारण नाणेघाटाच्या इतिहासामधूनच आपल्याला तत्कालीन धार्मिक आणि सामाजिक परिस्थिती या ठिकाणी लक्षामध्ये येते. तत्कालीन राज्यकर्ते जे आहेत सातवाहन, या सातवाहन राज्यकर्ते त्यांची ही पहिली राजधानी आहे. जुन्नर ही त्यांची पहिली राजधानी आहे. त्याच्यानंतर मग पुढे ते पैठणला गेले की ते त्यावेळेस त्याला प्रतिष्ठान म्हणून उल्लेख त्याचा केला गेलेला आहे. मग इथं या सातवाहनांचं असणारं जे राज्य आहे त्यामध्ये गौतमीपुत्र सातकर्णीची असणारी जी पत्नी आहे तिला नागनिका असं म्हटलं जातं. या ही जी नागनिका जी आहे, आता काही काही पर्यटक किंवा जनसमुदाय त्या ठिकाणी नायनिका असा त्याचा उल्लेख करतात, परंतु नायनिका या नावाला इतिहास नाहीये, नागनिका ह्या नावाला इतिहास आहे, कारण ती नागकन्या आहे. नागकन्या म्हणजे काय आहे की नागांची इथं राज्य आहे आणि त्या नागनिकेचा वडील जो आहे त्या वडिलाचं नाव आहे तृणकई तृणकैरो तृणकैरो असं त्या नागनिकेच्या वडिलाचं नाव आहे. हे नाग सरदार आहे जे की सातवाहनांच्या तिथं सरदारकी करत होते. नागराजा आहे, त्या नागराजांची ही कन्या आहे. त्यामुळं हे आपल्या जुन्नरचं ते वैभव आहे.
तर नाणेघाटापासून आपण वरच्या बाजूला जातो, जीवधन आहे, दाराघाट आहे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी ढाकोबा आहे, बाजूला दुर्गदेवी म्हणून ओळखली जाते, वनराई आहे. अशा पद्धतीने आपण आंबेगाव तालुक्यापर्यंत जातो. एकंदर निसर्ग आणि त्या ठिकाणी असणारे जे डोंगर आणि त्या ठिकाणी असणाऱ्या विविध लेण्या किंवा त्या निसर्गाची असणारी नैसर्गिक सगळी असणारी व्यवस्थाच ही अत्यंत उत्तम पद्धतीची आहे. एकंदरीतच अनेक ठिकाणी लेण्यांचा भाग आपण पाहिला, त्याचबरोबर किल्ल्यांचा भाग या ठिकाणी आहे. तर किल्ल्यांचा वारसा जतन ठेवण्यासाठी आपल्याला काय करता येईल?
किल्ल्याची आपण जपवणूक केली पाहिजे. किल्ल्यावर गेल्यानंतर कुठल्या प्रकारची तिथं आपण नावं लिहू नयेत, कारण इतिहास हा जपला पाहिजे आणि आपला इतिहास तिथं काय लिहितात, आपण इतिहास घडवला पाहिजे. पण जे इतिहासा इतिहास आहे त्याची नासधूस आपण मात्र कधीच करू नये, हे एक आव्हान मी या ठिकाणी सर्वांना या निमित्तानं करतो आहे. दुसरा मुद्दा हा आहे की हा एक प्रश्न पडतो की जुन्नरला एवढे किल्ले का आहेत? हा एक सर्वसाधारण प्रश्न आपला सगळ्यांना पडत असतो. जिथं जिथं हा व्यापारी मार्ग आहे, ही किल्ले म्हणजे काय आहेत तर ही त्या त्या व्यापाऱ्यांची मुक्कामाची ठिकाण आहे. सुरक्षित अशा प्रकारचं ठिकाण कुठलं असेल तर ह्या लेण्या आहेत. आणि म्हणून मग इथं आजूबाजूला तुम्हाला हे सगळे किल्ले दिसतात की जे जेणेकरून ह्या व्यापारी सुरक्षित राहिला पाहिजे आणि त्यांचा व्यापार हा वृद्धिंगत झाला पाहिजे, म्हणून इथं हे सगळं डेव्हलप झालेलं आहे असं आपल्याला म्हणता येईल.
किल्ल्याचा भाग झालाय, लेण्यांचा भाग झाला, त्याबरोबर असणाऱ्या जे काही व्यापारी मार्ग होते त्याचा एक भाग झाला. परंतु आपण जर बारोच्या बाजूला गेलो तर त्या ठिकाणी असणारी बाराबावडी असा पूर्वीच्या काळाचा नामोल्लेख आहे. त्याचबरोबर खालच्या बाजूला आपण जर गेलो तर हापूस बाग, हापशी बाग असाही काही नामोल्लेख आठवतो. त्याच्यानंतर इथे खाली आपण मंगळवारपेठेच्या भागात जर गेलो तर ते पिरजादे वाडा, याबद्दल काय सांगाल की ही सगळी जतणूक करणं, बारामधलं बाराबावडीचं जे पाणी आहे ते इथे बाहेर शहरामध्ये काही ठिकाणी पाणी येतं असं म्हटलं जातं आणि त्याची व्यवस्थाही केली जाते. मग हा एक वारसा त्या काळाचा जो सातशे आठशे वर्षापूर्वीचा हा जो वारसा आहे याबद्दल काय सांगाल?
नक्कीच इथे ज्यावेळेस शहरं ही वसली गेली शहरं ही पाण्याच्या ठिकाणी वसली गेली, पाणी पाहून मानवानं तिथं वस्ती केलेली आहे आणि जुन्नरला पाणलोट क्षेत्र भरपूर आहे आणि म्हणून मग इथे ज्यावेळेस इथं वस्ती झाली, ही राजधानी झाली समजा, त्यावेळेस या लोकांच्या पाण्याची व्यवस्था काय आहे म्हणून इथं मलिकंबर जो आहे, या मलिकंबर सायफन पद्धतीनं ते पाणी जुन्नरला पुरवठा त्याचा केलेला आहे आणि संपूर्ण जुन्नरला पाणी तिथून ते त्याचा पुरवठा केला जात होता. पिरजादे वाड्यामध्ये ते पाणी येतं.
इथे शिवनेरी किल्ल्याच्या मागच्या बाजूला जर पाहिलं आपण सोमतवाडीच्या जवळपास तर त्या ठिकाणी पद्मावती तलाव आहे, त्याच्या माध्यमातून एक खापरी पाईपलाईनच्या माध्यमातून पाणी पुरवठा होत होता.
हो, पाईपलाईन नक्कीच. हा, त्याच्या अवशेष आजही आहेत.
बरोबर आहे. एकंदरीतच आजचा दिवस पाहता हा सगळा वारसा टिकून ठेवण्यासाठी म्हणून लहान मुलं असतील त्यांच्यापर्यंत हा कसा जावा, तरुणांपर्यंत कसा जावा आणि त्याच्याबरोबरच असणारे जे ज्येष्ठ असतील त्या ज्येष्ठांपर्यंत कसा जावा, यासाठी विशेष उपाययोजना काय केली जाऊ शकेल?
यासाठी इथे माझा एक छोटासा प्रयत्न आहे तो की मी महाविद्यालयामध्ये कार्यरत असताना यामध्ये मी एक ट्रॅव्हल आणि टुरिझम अशा पद्धतीचा कोर्स या ठिकाणी चालवत आहे की इथं त्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना त्या पर्यटनाचं पण महत्त्व कळावं आणि या विद्यार्थ्यांनी भविष्यात इथे मार्गदर्शक म्हणून, गाईड म्हणून येणाऱ्या पर्यटकाला तिथं मार्गदर्शन करावं, त्यांना इथला इतिहास जो आहे तो इतिहास व्यवस्थितपणे सांगावा. ह्याच्यासाठी मी एक छोटासा तो प्रयत्न केलेला आहे. माझा तो प्रयत्न चालू आहे, तो कोर्स मी या ठिकाणी राबवतोय आणि याच्यासाठी खूप मोठ्या विद्यार्थ्यांनी त्या त्याला प्रतिसाद देखील दिलेला आहे. एवढंच नाहीये तर त्यामध्ये ह्या किल्ल्यांचं किंवा ह्या ऐतिहासिक ठिकाणांचं जर आपल्याला जतन करायचं असेल तर त्याच्यामध्ये आपण थोडंफार श्रमदानाने का होईना तिथं ज्या वस्तू गाडल्या गेलेल्या आहेत त्या त्याचं उत्खनन करून ते जगाच्या समोर आणणं, त्या किल्ल्याला वाट जी आहे ती वाट चांगल्या पद्धतीने कशी तयार करता येईल हे पाहणं, ही कामं आपल्याला करावी लागणार आहेत.
अशाच प्रकारचा प्रयत्न शुक्रवार पेठेच्या खालच्या भागामध्ये झाला होता. डेक्कन एज्युकेशन सोसायटीचे काही लोक त्या ठिकाणी आले होते आणि उत्खनन केलं होतं. तर त्याचा काही आधार घेऊन तुमच्या कॉलेज तरुणांना आपण त्यामध्ये सहभागी करून असं काही करता येईल का अजून?
याच्यासाठी पुरातत्व खात्याचीच लोक त्या ठिकाणी पुढाकार घेऊ शकतात. दुसरा मुद्दा हा आहे की डेक्कन कॉलेजमध्ये त्याचा स्पेशल असा विभाग आहे आर्किओलॉजी म्हणून, आणि त्याच्यासाठी तुम्हाला बी ए आर्किओलॉजी सुद्धा होता येतं, त्याचा कोर्स आहे तो. ते विद्यार्थी तिथं येऊन ते उत्खनन त्या ठिकाणी करत असतात. उत्खनन कसं कशा पद्धतीनं ते केलं पाहिजे ह्याचं पण एक शास्त्र आहे. आपण अगदी रांगडसारखं टिकाव आणि फावडं घेऊन ते आपल्याला करता येणार नाहीये. तिथं सापडलेल्या ज्या काही वस्तू असतील त्या वस्तू सुद्धा इथं ग्रीक संस्कृतीशी मिळत्या जुळत्या आहेत. तिथं सापडलेल्या जे काही खापरं असतील म्हणा किंवा तिथं काजळाचे डब्बे आहे, काजळ त्याला आपण कज्जल शलाका असं पण म्हणतो, काही हस्तिदंती काही वस्तू त्या ठिकाणी सापडलेल्या आहेत, बांगड्या त्या तिथं काही सापडलेल्या आहेत. तर ह्या एक प्राचीन वारसा जतन करणारे ते एक ठिकाण आहे, त्याचं उत्खनन होणं फार गरजेचं आहे. एवढंच काय, परंतु बल्लाळवाडीकडे बल्लाळवाडीच्या बाजूला जर तुम्ही पाहिला तर तिथं अत्यंत सुंदर आणि देखण्या अशा प्रकारच्या लेण्या आहेत. तिथं देखील औरंगाबादचे आर्किओलॉजीचे तिथले अभ्यासक जे आहेत देशमुख सर म्हणून, त्यांना तिथं एक इरॉस नावाची एक म्हणजे बाहुली तिथं त्या ठिकाणी सापडलेली आहे. अशाच पद्धतीची बाहुली तर मराठवाड्यामध्ये तेर म्हणून जे गाव आहे, तेर, संत गोरा कुंभाराचं तेर, त्याला प्राचीन नाव तगर असं म्हणतात त्याला. तर तिथल्या त्या म्युझियममध्ये तिथं एक बाहुली आहे. तर ह्या इरॉस नावाच्या देवता ज्या आहेत, ग्रीक देवता, ह्या ग्रीक देवतांची ती बाहुली आहे. आणि म्हणजे याचा अर्थ असा होतो की आपला ग्रीकांशी खूप जवळचा संबंध होता, आपलं येणं जाणं त्या ठिकाणी होत होतं. म्हणजे या जुन्नरला किती मोठा इतिहास आहे तो.
म्हणजे असं म्हटलं जाऊ शकतं की जगाला खरं तर लोकशाहीची देणगी ही ग्रीकनं दिली आणि ही देणगी देत असताना त्या ग्रीकांचा वारसा आपल्याला लाभलेला आहे. या जुन्नर शहरातूनही लोकशाही जणू काही संपूर्ण भारतभर पेरली गेली काय असं म्हटलं तर वावगं काही ठरू नये, अशाच प्रकारचा एक विचार आपण सांगितलेल्या माहितीतून पुढे येतोय. हा झाला तरुणांचा प्रश्न, परंतु जी लहान वयातली मुलं आहेत की ज्यांच्या मनामध्ये खरं तर हा वारसा टिकून ठेवण्याची भावना निर्माण होणं गरजेचं आहे. लहान वयात जर संस्कार झाला तर तो पुढे कंटिन्युएशन टिकून राहील. त्या लहान मुलांसाठी काय केलं जाऊ शकतं की जे शालेय जीवनामध्ये आहे?
हा, यासाठी आता उन्हाळ्याची सुट्टी आहे. उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये तुम्ही एक चार दिवसाचा, आठ दिवसाचं एक असं एक त्यांची कार्यशाळा त्या ठिकाणी घेऊ शकता. त्यामध्ये त्या विद्यार्थ्यांना छोट्या छोट्या अगदी गोष्टी रूपाने गोष्टी रूपाने त्यांना तो इतिहास आपण सांगितला पाहिजे. काय होतं की इतिहास म्हटलं की लोकांना जरा थोडंसं ते नाक मुरडलं जातं, त्यात सण सणावळ्या वगैरे विचारल्या जातात वगैरे, आणि त्यामुळं इतिहासाविषयीची उदासीनता त्या ठिकाणी निर्माण होते आहे. परंतु प्रकार असा आहे की आपण ह्या लहान मुलांना इसवी सणाच्या भानगडीमध्ये न पडता त्या ठिकाणी अगदी गोष्टी रूपाने, आजीबाईच्या जशा गोष्टी असतात तशा पद्धतीनं त्यांना जर गोष्टी रूपाने ह्या जुन्नरचा जर इतिहास सांगितला तर तो त्यांच्या डोक्यामध्ये बसेल आणि पुढची पिढी ही तयार होईल. आणि माझं गाव कसं आहे, माझ्या या देशाशी ह्या जुन्नरचा जुन्नरची नाळ कशी जोडली गेलेली आहे ते अभिमानाने या ठिकाणी सांगतील.
सर, आता आपण सगळा विषय सांगितला, तरुणांचा विषय आपण चर्चेत घेतला, लहान मुलांचा विषय चर्चेत घेतला. लहान मुलांवरती जर संस्कार झाले तसे तर मुलं निश्चित स्वरूपात ते आयुष्यभर विसरणार नाहीयेत. परंतु हे सर्व होत असताना जे ज्येष्ठ आहेत की जे किल्ल्यावर जाऊ शकत नाहीये, इतरत्र दूरवर फिरू शकत नाहीयेत, या लोकांसाठी हा वारसा पुढे टिकून राहावा आणि हा वारसा त्यांना कळावा की पूर्वीच्या काळी काय होतं, यासाठी काय केलं जाऊ शकेल?
अत्यंत सुंदर असा प्रश्न आहे हा, कारण जुन्नरला जर एवढा मोठा इतिहास असेल तर तो इतिहास जे ज्येष्ठ आहेत अशा ज्येष्ठांना तिथं जाऊन पाहणं शक्य होत नाही. जुन्नरकरांना काय केलं पाहिजे की माझा देखील त्याच्यामध्ये खारीचा वाटा असावा, कारण मी जर जुन्नरचा असेल तर माझा देखील त्याच्यामध्ये खारीचा वाटा असला पाहिजे. माझा माझ्या जुन्नरचा इतिहास हा जिवंत राहिला पाहिजे, म्हणजे की चिरकाल टिकणार आहे. याच्यासाठी मला असं वाटतं एखादं म्युझियम असलं पाहिजे की त्या वस्तू संग्रहालयामध्ये की वेगवेगळ्या प्रकारची तुम्हाला तिथं तत्कालीन त्या काळामध्ये जी काही चित्र रंगवली गेलेली आहेत ती आपल्याकडे असली पाहिजेत, की त्याचा शिलालेख जो आहे हा शिलालेख त्याचा अर्थ नेमका काय आहे तो तिथं आपण लिहिला पाहिजे. इथलं दुर्दैव आहे की इथं जुन्नरला एवढा मोठा इतिहास आहे परंतु इथं म्युझियम नाही. एक पाच सहा वर्षापूर्वी माझ्याकडे पुण्याचे एक इतिहास संशोधक आहेर सर म्हणून आलेले होते, तर त्यांनी पिंपरी चिंचवडच्या त्या परिसरामध्ये खूप मोठा एक म्युझियम उभा केलेला आहे आणि जुन्नरच्या काही इथल्या वस्तू ज्या आहेत त्या वस्तू आम्ही असं बाहेर फिरून त्या कलेक्ट केलेल्या होत्या, गोळा केलेल्या होत्या आणि ते त्यांच्याकडे दिलेल्या होत्या, ते त्यांनी तिथं ठेवलेल्या आहेत. मग मला असं वाटतं की पुण्याला जाण्यापेक्षा आपण इथं का ते निर्माण करू शकत नाही? आपण तशा माध्यमातून नगरपालिकेकडे जर आपण विचारणा केली, तशा पद्धतीने काही अर्ज केला, याचा पुढाकार नगरपालिकेने घ्यावा, कुणीतरी तो पुढाकार घेतला पाहिजे.
हा विषय आपण आय वन न्यूजच्या माध्यमातून या अगोदर मांडलेला आहे आणि
त्याबद्दल तुमचं पहिल्यांदा अभिनंदन करतो मी की आपण खरोखरच म्हणजे चांगला विषय घेतलेला आहे,
निश्चितच भविष्याच्या काळात त्याच्यावरती सकारात्मक विचार होईल आणि आपण जे म्हटलात त्या पद्धतीनं ज्येष्ठांना देखील हा सर्व जो वारसा आहे हा वारसा माहिती होईल.
कारण इथं प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी प्राचीन वस्तू आहे, त्यांनी ठेवायची कुठे? तर ते वस्तू संग्रहालयामध्ये जर ठेवली तर आपण त्याच्या खाली त्याचं नाव लिहू की आम्हाला यांच्या घरामध्ये हे सापडलेलं आहे.
जितेंद्र जितेंद्र देशमुख म्हणून जे आमचे सहकारी आहेत त्यांनी त्या दिवशीच आम्हाला सांगितलं की माझ्याकडे असणाऱ्या ज्या पौराणिक वस्तू आहेत त्या सर्व वस्तू मी तिथे देण्यासाठी तयार आहे, कारण त्या जुन्नरवासियांच्या, ते माझ्या नाही आहेत, ते द्यायला मी तयार आहे. असे अनेक हात जर पुढे आले तर मला वाटतं हा वारसा निश्चित प्रमाणे जतन करून राहील.
नक्कीच नक्कीच सर, म्हणजे आय वन न्युज जे आहे याच्या माध्यमातून तुम्ही हे सगळं काम करताय, तुमचं खरं खरोखरच कौतुक आहे, तुम्ही अभिनंदनास पात्र आहात. कारण इथं एक म्युझियम चांगल्या पद्धतीचं तयार होणं अत्यंत आवश्यक आहे. ते कुणीही आलं कुणीही गेलं समजा तरी ते चिरकाल टिकणार आहे. त्यामुळं हा ऐतिहासिक वारसा जतन करण्याचं काम त्या म्युझियमच्या माध्यमातून केलं जात आहे. आणि दुसरा मुद्दा असा आहे की याच्यावरती सुद्धा युजीसीच्या माध्यमातून एक कोर्स राबवला जातो, तिकडूनही फंडिंग या ठिकाणी मिळू शकते, तसे विद्यार्थी आपल्याला घडवता येतील. परंतु इथे आपण सगळ्यांनी या ठिकाणी पुढाकार घेतला पाहिजे, जेणेकरून यामध्ये भविष्यकाळ काळामध्ये हा या इतिहासाचं जतन होईल.
आय वन न्यूजच्या माध्यमातून मांडला गेलेला म्युझियमचा एक विषय आताच आपण सरांच्या बरोबर चर्चा केली, अभिनंदनीय विषय असं म्हटलेलं आहे. नगरपालिकेच्या माध्यमातून तो विषय नक्कीच जवळपास लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा आपल्याला आहे. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर आपण जुन्नरच्या इतिहासाचा विचार करत असताना जुन्नरची असणारी बाजारपेठ असेल, जुन्नरमध्ये आजूबाजूला असणाऱ्या लेण्या असतील, जुन्नरमध्ये असणारे देवालय असतील, जुन्नरमधील सगळ्यात महत्वाचं म्हणजे असणारे दुर्ग असतील, या प्रत्येक विषयाची माहिती आपण घेतलेली आहे. ग्रीक रोमन संस्कृतीचा असणारा इतिहास हा अत्यंत मोठा असा इतिहास या जुन्नरला लाभलेला आहे. अशा अनेक बाबींना हात घालत आज आपण या जागतिक वारसा दिनाच्या निमित्तानं आय वन न्यूजच्या न्यूजरूममध्ये चर्चा केली आहे.